आगामी केंद्रीय अर्थसंकल्पात वैयक्तिक प्राप्तिकरांमध्ये कपात करावी, जेणेकरून मध्यमवर्गीय नोकरदारांच्या हाती अधिक पैसा राहील आणि त्यांची क्रियाशक्ती वाढेल, अशी अपेक्षा उद्योग जगताने व्यक्त केली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याबरोबर उद्योगांच्या प्रतिनिधींची अर्थसंकल्पपूर्व बैठक झाली. यावेळी चीनमधून जबरदस्तीने आयात होणाऱ्या मालावर निर्बंध घालण्याची मागणीही करण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने वायनाड दुर्घटनेचा राष्ट्रीय आपत्तीच्या श्रेणीत समावेश केलाय. गृह मंत्रालयाच्या या निर्णयाचं वायनाडच्या खासदार प्रियंका गांधी यांनी स्वागत केलंय. हिंद प्रशांत प्रदेशात स्थैर्य, प्रगती आणि समृद्धी आणण्यासाठी इंडो पॅसिफिक क्वाड एक महत्वाचा घटक असल्याचं परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आपल्या समाज माध्यमांवर म्हटलंय. ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्र मंत्री ताकेशी इवाया आणि अमेरिकेचे परराष्ट्र सचिव अँटनी ब्लिंकन यांच्यासोबत बैठक झाली असून हिंद प्रशांत प्रदेशासाठी एकत्रितपणे काम करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय. भारत सरकारने तातडीने पावले उचलून चिन्मय कृष्णदास यांची विना अट सुटका करावी आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तेथील सरकारला भाग पाडावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आलंय. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्रपती म्हणून 20 जानेवारीला शपथ घेणार आहेत. मात्र पदभार स्वीकारण्याआधीच त्यांना मोठा झटका बसलाय. एका लैंगिक शोषण प्रकरणात अमेरिकेतील न्यायालयाने त्यांच्यावरील आरोप कायम ठेवले, तसेच $5 मिलियन दंडही कायम ठेवण्याचा निर्णय दिलाय. परदेशी कामगारांना दिला जाणारा H-1B visa ही मोडकळीस आलेली व्यवस्था असून त्यात मोठ्या प्रमाणावर सुधारणा करण्याची गरज असल्याचं टेस्लाचे मालक आणि अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे सहकारी एलॉन मस्क यांनी म्हटलंय. त्यामुळे हिंदुस्थानी नागरिकांच्या अमेरिकेतील नोकऱ्या संकटात आल्याचं पाहायला मिळतंय. उत्तर कोरियात आणीबाणी लागू केल्याप्रकरणी महाभियोग सुरू असलेले उत्तर कोरियाचे अध्यक्ष युन सुक येओल यांना अटक करण्यासाठी येथील तपास संस्थांनी न्यायालयाची परवानगी मागितली आहे. चीनच्या हॅकर्सनी अमेरिकेची सायबर सुरक्षा भेदली आहे. ट्रेझरी विभागाच्या संगणक सुरक्षेचा या महिन्यात भंग झालाय. अमेरिकेच्या ट्रेझरी विभागाने ही मोठी घटना असल्याचं सांगत चीनी हॅकर्सनी डॉक्युमेंट्सची चोरी केल्याचं म्हटलंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यावर रविवारी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. नेतन्याहू यांच्यावर शस्त्रक्रिया करून त्यांच्या प्रोस्टेट ग्रंथी काढण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. नेतन्याहू यांची प्रकृती स्थिर असली तरी पुढील काही दिवस त्यांना रुग्णालयात ठेवण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. संयुक्त अरब अमिरातीच्या मध्यस्थीनंतर रशिया आणि युक्रेन यांच्या दरम्यान हजारो युद्ध कैद्यांची सुटका करण्यात आली आहे. रशियन संरक्षण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार उभय देशांनी परस्परांच्या प्रत्येकी 150 लष्करी युद्ध कैद्यांची सुटका केली आहे.
बंगळुरूच्या विशेष न्यायालयानं जाहिदुल इस्लाम उर्फ कौसर या बांगलादेशी दहशतवाद्याला 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. त्याला कट रचणे, लुटणे आणि दारुगोळा खरेदी या गुन्ह्यांमध्ये 57,000 रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय. अफगाणिस्तानात पुन्हा तालिबानी सत्ता स्थापन झाल्यानंतर महिलांवर अनेक प्रकारचे निर्बंध लादण्यात येत आहेत. आता तालिबानी सरकारने एक नवा आदेश जारी केलाय. हा आदेश बिगर शासकीय संस्थांसाठी असून त्यांनी महिलांना रोजगार देणे तात्काळ बंद करावे, अन्यथा संस्थांची मान्यता रद्द करण्यात येईल असा इशारा दिलाय. देशातल्या परकीय चलन साठ्यात 700 अब्ज अमेरिकन डॉलर्सची वाढ झाली आहे. त्यामुळे भारत जगात चौथ्या स्थानी पोहोचलाय. 2014 ते 2024 या दशकात एकूण थेट परकीय गुंतवणूक अंदाजे 709 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकात भारत 2014 साली 71व्या स्थानी होता. 2018 साली भारत 39व्या स्थानी पोहोचलाय. लॉजिस्टिक, नवोन्मेष, सुरक्षा तसंच सायबर सुरक्षा अशा क्षेत्रांमध्ये देशानं लक्षणीय प्रगती केली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना अर्थात DRDOच्या AIP प्रणालीच्या एअर इंडिपेंडंट प्रोपेशनल प्लगची उभारणी आणि त्याचं भारतीय पाणबुड्यांचं एकत्रीकरण तसंच इलेक्ट्रॉनिक हेवी वेट टॉर्पोडच्या कलवरी श्रेणीच्या पाणबुड्यांची एकत्रीकरणाच्या संबंधीच्या सुमारे 2867 कोटी रुपयांच्या 2 करारांवर संरक्षण मंत्रालयाच्या वतीने स्वाक्षरी करण्यात आली आहे. मध्य प्रदेश संघाने 2024-25च्या वरिष्ठ महिला एकदिवसीय ट्रॉफीचं विजेतेपद पटकावलंय. राजकोटच्या निरंज शहा स्टेडियमवर मध्य प्रदेशनं बंगाल संघाचा 7 गडी राखून पराभव करून प्रथमच विजेतेपद पटकावलंय. मध्य प्रदेश संघाकडून क्रांती गौडने 4 बळी घेतले तर अनुष्का शर्माने शानदार फलंदाजी केली आहे. अनुष्काने नाबाद 69 धावा केल्या आणि तिच्या कामगिरीच्या जोरावर मध्य प्रदेश संघाने अंतिम सामना जिंकलाय.